भारत सरकारकडून दर महिन्याला तीन हजार रुपये तुम्हालाही हवेत, कसे मिळतील हे जाणून घ्यायचं असेल तर ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. भारत सरकारने नुकतीच रोजगार संगम योजना नावाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत बेरोजगारांना दर महिन्याला आर्थिक मदत केली जाते. ही आर्थिक मदत तुम्हालाही मिळवायची असेल तर दोन अटींची पूर्तता करणं आवश्यक आहे. या अटी कोणत्या? पहिली अट, तुम्ही बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि दुसरी अट म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य हा सरकारी नोकरी करणारा नसावा. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या वेबसाईटला आत्ताच भेट द्या. तिथे न्यू युजर या नावाने रजिस्ट्रेशन करून आवश्यक ती सगळे कागदपत्र अपलोड करा. ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यावर त्याच्या पुढच्याच महिन्यापासून तुमच्या बँक अकाउंटमध्ये सरकारकडून ठराविक रक्कम जमा केली जाईल. ही योजना आणि अशाच अनेक महत्त्वाच्या आणि उपयुक्त योजनांची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.